नमस्कार मित्रांनो, आपण आहे वडूज फाटीवरती बिनजोड मैदान आज मौजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. या ठिकाणी ज्येष्ठ समालोचक आमचे मार्गदर्शक तात्या आलेत. तात्या, काय सांगाल, मैदान अं, चालू होईल का थोड्या वेळात?
मैदान आता एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये चालू होईल. काय झालंय, कालचं मैदान पुसेगावचं थोडंसं लोकांना कंटाळा आलेला आहे. लोक बऱ्यापैकी अं, निवांत राहिले त्याने.
थोडी लेट आहे.
बिनजोड म्हटलं की त्याला काही टाईम नसतं किंवा फायनल नसतो. तीन फेर आणि बिनजोडचं वेगळं असतं. त्यामुळं लोक आता निघायला लागलेत बऱ्यापैकी गाड्या. एक पाच पन्नास एक प- पन्नास एक गाडी आता आहे मैदानावरती.
आता साधारणतः तात्या गाड्या किती आलेत? पन्नास साठ गाड्या आहे म्हणजे.
हो. आणि आता चालू चालू आहे काय आता अं, सोनूला सांगतोय चालू करा.
म्हणजे चालू करा, किती वेळ लागतोय?
पवन आता आलाय, पवन जोडलंय आणि पंधरा वीस मिनिटात चालू करतोय.
हा.
बैलगाडी मालकांना एकच आव्हान असेल, आपण जरी निघणार असाल आता घरनं तरी पटकन या वेळेत. आपल्या गाड्या जर आपल्याला एक दोन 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 शर्यती, तीन तीन शर्यती करायच्या असतील तर आपल्याला वेळ बी तेवढा मिळाला पाहिजे. बैलांना विश्रांतीमध्ये आधी गावली पाहिजे. त्यासाठी आपण वेळेत या. आपल्या शर्यती जमल्या नसतील तर इथे येऊन पटकन शर्यती जमवा आणि या ठिकाणी संयोजक कमिटीला थोडंसं सहकार्य करा, एवढीच विनंती राहील आपल्याला.
नक्कीच. अं, गाड्या आल्यात मित्रांनो, लाईव्हची गाडी आली इकडे आणि बैल पण आलेत. पन्नास साठ गाड्या आलेल्या इथं. वरच्या बाजूला आपण बघू शकता. जर जे याचे राहिले त्यांनी लवकरात लवकर या आणि आयोजक कमिटीला सहकार्य करा. मैदान एक पंधरा मिनिटात सुरू होते. धन्यवाद.